हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी जात आहे माझ्या नंदेच्या गावाला. तयारी झाली आहे, गाडीवर जातोय. चला भेटू स्टँडवरती.
दोन घ्या, चार घ्या,
आलेलो येवल्याच्या स्टँडवरती आणि फ्रुट्स घेतोय पेशंटला. बघू आता भाव करतात ते. माझे ननंदबाई आहे, मिस्टर आहे. वेळ पण घेतोय आता. विळा कितीला आई? तो विळा तिकडचा, हा तो. हे बघा येवल्याचं स्टँड, कुणी बघितलं नसेल तर बघून घ्या. आणि आम्हाला आता इथून आहे ना नांदगाव गाडी किंवा डायरेक्ट त्या गावाची जरी असली ना तरी पण आम्ही जाऊ आता. तर मी जाते इकडं चौकशी विचारायला, म्हणजे गाडी कधी येते असं. अरे बघा आलो, पण नेमकी गाडीच गेली आमची. आता आम्ही ना अर्ध्या रस्त्यात जाऊन मग तिथं घ्यायला बोलू कोणाला तरी. डायरेक्ट गाडी होती त्या गावची, पण ती गाडी गेली, थोड्यावरून गेली. 15 मिनिटात फरक झाला ना. ह्या गावाला जायचं होतं आम्हाला, तिथे स्टँडवरती थांबलोय आता. आणि बघा येवल्याचं स्टँड. बस झालं, काय घेता आता?
हम्म.
कोणी केलं घर?
ते दीदीने केलं.
हे बघा इकडे कुत्र्याचे पिल्ल.
किती भारी आहे ना.
गाडी असती तर घरी नेला असतं.
हम्म.
आम्ही आलो किती वेळचा, बसलो होतो गप्पा मारीत, पण आम्ही आता चालू गाडीने आलो ना, त्याच्यामुळे हे कसं काय न्यायचं. कसं आहे सांगा, किती क्यूट आहे. किती आहे सगळे?
5.
5 आहे सगळे. त्याच्यातले दोन खूप भारी, एक आत आहे आणि हा एक आहे.
त्यांचं घर.
त्यांना घर बनवलंय. आणि इकडे बघ, हे कुत्रं माझं पदर खातंय. हे बघ, हे छोटंसं पिल्लू माझं पदर खातंय.
आणि इकडे हे पाहिलं का?
हा हा, बोल तू, बोल पूजा, बोल.
अरे
हा, तिकडे डोंगरे लावलेले आहेत बघा.
तुझी कुत्रीचे बाय.
हा, त्या कुत्रीचे ती ती तिकडे आहे ना, ती या पिल्लांची आई बरं का. मला तर भीती वाटली धावायची. हे बघा, आता सगळे बाहेर आले, फक्त एकच ते देख ना पिल्लू आत गेलेले. आणि
आमरे पळला.
आता मी चालेल ना ते माझ्या मागं मागं येते बरं का. त्या कांदे होते या वावरात, कांदे सगळे काढले, त्याच्यामुळे फाटं दिसतंय वावर. बाकी पुढं चालू आहे पाणी भरून राहिले. चला आता आम्ही आलो होतो घडीभर चक्कर मारायला, आता चाललो.
ही कुत्रा पाहिला.
हा, ते बघा ते येऊ राहिले.
आता नाही यायचे.
नाही ना, त्यांची आई येईल ना आता. चला जाऊ आता घरी. इकडे जरा भारी वाटतंय, डोंगर आहे ना इकडे हिरवं. बाकीचे कांदे सगळे काढले. मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा ना इकडे वावरात भाजी सूर्य दिसत असेल आता नाही.
नाही.
हे बघा, हे असे डोंगरे लावले, डोंगराचे आहेत ना हे. हे बघा, इथून तिथून लावलेले. तिकडे भाजी होती तर तेव्हा भारी होतं. आता काय एवढं भकास भकास थोडं वाटतंय. तिकडं पुढं चांगलं आहे. हरभरा केलेला आहे पण ते छोटा आहे. चला घर तर बंद.
अगं.
हे बघा, तुरीच्या शेंगा आहेत इथं, थोडे झाड आहे.
ए ते काय हिंडू राहिले, जाऊ दे, खाऊ दे. ढवळा आणते.
काही मस्त आहे. तुम्ही कुठून काढल्या होत्या मग? कापल्या वाटतं हे ना, जवळून दाखव. हे बघा तूर कशी असते, तुरीची डाळ तुम्ही म्हणते ना. हे बघा, ही हिरवे आहे, तर ह्यालाच मग वाळवलं का. आणि हे बघा, या अशा शेंगा येतात तुरीला. आता यांचे काही झाडं यांनी तोडले. हे बघा, आता हे वाळलेलं आहे, तर याच्यात बी निघणार आहे बघा. मग हेच याचं हे असं, हे अशी डाळ निघते मग. तर म्हटलं मला आवडतं वल्ल्या शेंगा, त्याच्यामुळं मग मी फुलं पण येते वाटतं याला ना. हे बघ, फुलं पण येतात याला. आणि असे काय काय निब्बर शेंगा येतं, म्हटलं थोड्याशा घेऊ घरी. हे बघा, चला आता आम्ही घरी जातो.
चला आता.
चलो.
नाही.
तेव्हा आद्याने आणलं. काय नाव ठेवलं त्याचं? दाखव ना, दाखव ना तिला. व्हिडिओ चालू आहे बघ, दाखव नाव काय?
दाखव ना. ए व्हिडिओ चालू, दाखव ना.
टॉमी. तेच आणलं जे मला आवडत होतं का, तेच पिल्लू आणलं बरं का. हे बाई, आदर्शने घरी आणलंय एक पिल्लू.
मावशी कुठे चालली?
बसलं निवांत. हे बाई सगळेजण. किती गर्दी.
नाही भीती वाटली मला. ते माग नाही का ग, कोणाच्या नव्हता. पण काय भरोसा रस्त्यावर.
काहीच नाही आता.
साडी वर
अगं नाही का आम्ही अशी ती बादली घेऊन असं असं करीत होतो, हे डबडं त्याच्यातलं पाणी
देवच नाही तिथं तवा काय पुरे. शेजारी लोक कोण राहत एकमेकाचे.
लय भारी, लय भारी, एवढं भारी आहे ना,
मग
वाढलंय का?
अशी भारी झोप आली रात्री मला, मस्त झोप. मच्छर नाही, काय नाही, काय
असं नाही का मग आग हो राहिली जरा,
नाही, मच्छर राहते 8 वाजे लोक.
नाही ना. बंद केलं होतं 6ला सगळं, मग मच्छर घुसायला जागाच नव्हती.
गुंतालय होईल इथल्या खताने.
काल लवकर बंद केलं दरवाजा.
हा, थोडेफार राहते.
मस्त गार. मला वाटलं गरम होईल, पण गरम नाही, काय नाही. काल मग दुपारी आले ना, अजिबात नाही. 3, 3:30 मी आले.
बस कर आता. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:30 आणि आम्ही आलेलो आहोत इथे शेतात फेरफटका मारायला. हे बघा कांदे भाजी पा, आमच्या अक्का पण आहे, त्या मुंबईवरून आल्या पण त्यांना पण आवडतं शेतावरती.
हं.
आणि ना आम्ही चाललेलो आहे इकडं. आमचेच वावराच्या शेजारचे जे आहेत ना धनगर, त्यांच्या घरी चहा प्यायला बोलवले आम्हाला पाहुणचाराला. तर आम्ही चाललो तिकडं. आणि हे आमचं वावर हे बघा, हे बघताय पडीत पडलेले ते बऱ्याच दिवसापासून. वेळच नाही यायला काही करायला, आम्हाला वेळच भेटत नाही आमच्या धंद्यांमुळं. म्हणजे एवढं पडीत आहे इथून तर डायरेक्ट त्या वाकड्या झाडापर्यंत. तर चला असं आहे शेत वातावरण. तिकडं कांदे केलेले आहेत, तिकडं पुढं गहू केलेला आहे बघा. त्यांच्या बहिणीच्या त्यांच्या चालल्या गप्पा. हे बघा इकडं भाजी घेता येईल ना आपल्याला. उद्या सकाळी घ्यायची का रात्री घ्यायची?
उद्या सकाळी सकाळी आता सुकून जाईल.
हां
उद्या आपल्याला म्हणतात दुपारी.
बस.
एवढं गावठीच्या हातात देऊन टाक. रात्र दिवस झोप नाही. एवढं पाणी भरी.
चल कशाच आहे हे अक्काने कशाच तरी झाड तोडलं बघा. हे बघ. आणि आदर्श पण आला सायकलवर हळूहळू हळूहळू. चला तुम्ही चला आमच्यासोबत. हे बघा हे कसले तरी झाडं उगलेली इथं, माहिती नाही कशाचे, रानगवती वाटतं. चप्पल वाकडी होती माझी. विहिरीवर आलेली आहे आणि पाणी बघा, बा कॅमेऱ्याने दाखवते बघा. ही आमची विहीर, हे बघ एवढं वरती पाणी आहे, पण आम्ही काही येतच नाही इकडं.
ती काय मोटर टाकली काय?
हे बघा मोटर पण टाकलेली यांनी बाजूच्यांनी.
बघ पाणी दिसतं ना.
तिकडे ते पाणी पण.
हे बघा, हे आहे त्यांचं घर. पण आता तिकडे गेल्यावर मी ना शूटिंग घेणार नाही आहे कदाचित. बघू वातावरण बघून. चला अक्का, खाली बघा बादली. आमच्या अक्काने पण पाहिलं. हे बघा आले. तर वावराच्या बाजूला राहिलं आहे, त्याच्यामुळे मग त्यांनी बोलवलं चहा प्यायला, मग आलो. हे बघा किती बैल, गाया, कोंबड्या सुद्धा आहे बघ तिथं. चला आता जाऊ आत.
लावून.
कुत्रा ग.
कुत्रा काय नाही करत
सगळ्यांना ते.
कोणचं ते ना, ते गेलं ना बाई. काय दोष या.
इकडे चप्पल ते वरून पण काटे घालते.
अय, बसू दे. मावशी कधीची नव्हत मुंबईची मावशी इकडं आपलं काय आमचं ते घराचं करून ठेवीना आम्ही ते आणून ठेवलं बुया आणि ते करायला तो गवंडीच येईना नाही ते झालं आम्हाला.
ये बघ. मुंबईची मावशी काय वरून नाही आली. किती वाजता आलो आम्ही? 2 वाजले होते.
का रे?
चलो बाय. चला येऊ का? या आमच्या घरी.
यांना घेऊन यायचं ना एक दिवस.
आता देते मी यांचे.